मनुष्य आजारी पडण्याची ही आहेत मुख्य कारणं. एक, माणूस त्याच्या गरजेपेक्षा जास्त अन्न खातो. त्याने किती खाल्लं पाहिजे, केव्हा खाल्लं पाहिजे हेच त्याला माहिती नसतं. दोन, सर्व आहार कृत्रिम पदार्थांचा व प्रक्रिया केलेला असतो. तीन, नैसर्गिक स्वरूपात असलेल्या भाज्या व फळं तो खातच नाही. चार, भूक लागली नसतानाही माणूस खातो. पाच, अयोग्य भेसळयुक्त पदार्थ माणूस खातो. उदाहरणार्थ दूध अधिक केळ अधिक साखर हे कॉन्ट्रास्ट फूड आहे, असं विरुद्ध अन्न खाऊ नये. मनुष्य चावून खात नाही, दातांकडून पूर्णपणे काम करून घेत नाही, घास गिळण्याची घाई करतो आणि त्याला खाण्यासाठी पुरेसा वेळही मिळत नाही. अतिशय कमी वेळात त्याला त्याचा डबा संपवायचा असतो, ताट संपवायचं असतं. माणूस आवश्यकतेपेक्षा कमी किंवा जास्त पाणी पितो. योग्य तितके आणि आवश्यक तितके श्रम तो करत नाही. गरजेपेक्षा अधिक व चुकीच्या पद्धतीने तो श्रम करतो. मोकळी हवा, सूर्यप्रकाश यांचा पूर्णपणे तो उपयोग करून घेत नाही. परिणामी ड जीवनसत्वासारखी जीवनसत्व कमी त्याच्या शरीरात राहतात. योग्य प्रकारे स्नान कसे करावे हेही त्याला माहिती नसतं. कधी स्नान करावे हेही माहिती नसतं. दीर्घ श्वसन करत नाही. अस्वच्छ हवा व दूषित वातावरणात बराच काळ राहतो. व्यर्थ चिंता काळजा करून मन दुःखी ठेवतो. मानसिक तणावात राहतो. शारीरिक व मानसिक शक्ती मोठ्या प्रमाणात त्याला खर्च करावी लागते. शांतपणे पूर्ण झोप तो घेत नाही. रात्री उशिरापर्यंत मोबाईल टी व्हीमध्ये बसतो. काही ना काही वाईट सवयी किंवा व्यसने करतो आणि परिणामी तो आजारी पडतो. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.